मंगल पांडे वार्ड भंडारा येथे अंधाराचा फायदा घेऊन अस्तित्व लपवून बसलेल्या तरुणावर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील मंगल पांडे वार्ड येथे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री साडेदहा वाजता दरम्यान आरोपी अभिषेक श्याम चंदन बटवे, वय पंचवीस वर्षे, राहणार नेहरू वार्ड मेंढा हा अंधारात लपून बसलेल्या स्थितीत दिसून आला. त्याला पोलिसांनी आवाज दिला असता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्याच्या स्थितीत होता. त्याचा पाठलाग करून पोलीस हवालदार बोरकर यांनी त्याला पकडून त्याचे नाव, गाव आणि रात्री येण्याचे कारण विचारले असता त्याने कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. सदर तरुण हा अंधाराचा फायदा घेऊन दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने मिळून आला. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार बोरकर, पोलीस स्टेशन भंडारा यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मोहरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.